Amravati शहरातील गोपालनगर चौक येथे सुरू असलेल्या तापडिया सिटी सेंटर मॉल येथे कोपऱ्यात कुणी थुंकू नये म्हणून प्रभू श्रीराम, महादेव, मा सरस्वती, मा लक्ष्मी, बाबा रामदेव, कृष्णा, बजरंगबली यांचे फोटो लावण्यात आले होते. तेथील मजुरांनी भाजपा युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना कळविताच युवा मोर्चा सदस्य अखिलेश राठी, साई मंडळ अध्यक्ष कार्तिक सामदेकार, शहर सचिव शुभम साहू, ओबीसी मोर्चा शहर सचिव सुशील साहू, अंबा मंडळ सरचिटणीस तुषार वानखडे यांनी लगेच त्याची दखल घेतली आणि ते फोटो तेथून काढून घेतले व भाजपा प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांना लगेच घटनास्थळी बोलाविले. शिवराय कुलकर्णी यांनी युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांचा मान ठेवून मॉलच्या मालकाला फोन केला व लगेच त्या सर्व फोटो असलेल्या टाईल्स काढायला सांगितल्या. तेथील मजुरांना खडसावून सांगताच त्यांनी टाईल्स काढायचे काम सुरू केले. मा अंबादेवीच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या आपल्या अमरावती शहरात असे कृत्य कधीच सहन केले जाणार नाही. हिंदू देवी देवतांचा असा वापर करणाऱ्या बिल्डरांनी या गोष्टींची काळजी घ्यावी, असे यावेळी भाजपा प्रवक्ते शिवराय कुलकर्णी म्हणाले. Vidarbha news bureau, Amravati.